नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी हे नमोच्या चौथ्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होती, परंतु मित्रांनो, नमो चौथा शेतकरी योजनेचा हप्ता हा राज्य सरकारने परळी येथून कृषी महोत्सवातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आला आहे. परंतु मित्रांनो, आता शेतकऱ्यांना चिंता लागली आहे ती पाचव्या हप्त्याची. आता पाचवा हप्ता कधी मिळणार आहे याबाबतची सर्व अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. त्याआधी मित्रांनो, या व्हिडिओवरती जर आपण पहिल्यांदा आला असाल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा चौथा हप्ता दिनांक 21 ऑगस्ट 2000 रोजी झालेल्या बीड जिल्ह्यातील परळी येथून कृषी महोत्सवातून हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमादरम्यान उपस्थित असलेले मान्यवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे तसेच केंद्रीय मंत्री शिवराजसिंग चौहान, राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते हा हप्ता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेला आहे. योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांद्वारे समाधान व्यक्त केले जात आहे. तर मित्रांनो, चौथा हप्त्यानंतर पुन्हा प्रतीक्षा आहे ती म्हणजे पाचवा हप्ता जमा होण्याची. याआधी चौथा हप्ता पाचवा हप्ता एकत्र जमा होणार अशा बऱ्याच अफवा पसरत होत्या. शिवाय वित्त विभाग यावर कार्यशील असल्याचे सांगितले जात होते. परंतु 21 ऑगस्ट 2000 रोजी योजनेचा फक्त चौथा हप्ता वितरित करण्यात आला आहे. त्यामुळे आता योजनेचा पाचवा हप्ता कधी मिळणार हा प्रश्न पुन्हा निर्माण होत आहे. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार विधानसभेच्या निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपल्या आहेत. त्यामुळेच निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सरकार नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच पाचवा हप्ता हा येत्या सप्टेंबर महिन्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करणार असल्याची शक्यता सूत्राकडून वर्तवली जात आहे. त्यामुळे पाचवा हप्ता सप्टेंबर महिन्यात जमा होणार का याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, आता चौथा हप्त्याला थोडा विलंब लागला, कारण म्हणजेच चौथ्या हप्त्याला 2 महिने लगभग विलंब झाला. त्यामुळे आता येथे पाचवा हप्ता हा सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत आपल्याला मिळण्याचे येथे सांगितले जात आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि या आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.